हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर कालपासून आमच्या दिवाळीला सुरुवात झालेली. पहिल्यांदाच असं घडलं की आम्ही दिवाळी अर्धी दिवाळी संपल्यानंतर चालू केली. आणि हे करदुडेत ना मी आधीच आणून ठेवलेले होते घरात, पण माझे बच्चा लोक म्हणजे आमची मनी म्याव आणि तिची पिल्लं, त्यांनी हा सगळा गुत्ता करून ठेवला आहे. तर इकडे आमची तीच मस्ती चालू होती. त्याला मी बोलत होती, म्हणजे हा माझा भाऊरा आहे छोटा, मोठा मुंबईला असतो आणि त्याच्याजवळच माझी दोन मुलं आहेत, एकच मुलगी गावी आलेली. तर मी याला बोलत होती की हा गुत्ता तू घरी गेल्यावर काढायचा आता. तर बोलला हा, आम्ही तुमचा गुत्ता सोडवत बसतो, तुम्ही आम्हाला कामाला लावत जावा नेहमी. तर बहीण भावांमध्ये ही अशी मस्ती चालूच असते. तर आज कोणते टेकच घ्यायला जमलेले नाहीत दिवसभर, कारण आज दिवसभर फराळ बनवायचं होतं. कालच सामान आणलेलं घरात आणि एका दिवसात बरेच काही पदार्थ बनवायचे होते. एक मैत्रीण पण येणार होती घरी, पण तिचं अचानक तिच्या घरी पाहुणे आले म्हणून तिचं येणं कॅन्सल झालं. तर भावरायाच आला एकटाच आणि मग संध्याकाळी जेवणाचा बेत झाला. चिकनचा मेनू होता आजचा जेवणामध्ये. आणि जेवण खावण झाल्याच्या नंतर आता चौधरी साहेबांना जायचं आहे शेतामध्ये झोपायला. मका केलेली आहे, त्या मकेला राखण. आणि हा बोलला मी पण निघतो लवकरच, आता पटकन ओवाळून घेऊया. आणि हे छोटंसं गिफ्ट आणलेले त्यांनी. तर गिफ्ट काय आहे ते तुम्हाला पुढं पाहायला भेटणारच आहे. काय सांगू का, जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी गावाला आल्यापासून जास्त काही खरेदी करतच नाही. पण खरेदी करत नाही म्हणजे असं नाही आहे की आपल्याला आवश्यक वस्तू लागत नाहीत. तर प्रत्येक वेळेला त्या आवश्यक वस्तू घेणं गावाला शक्य नसतं. कारण गावाला इन्कम लवकर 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 इन्कम नसते आपल्याकडे. तर मग मला ह्याने विचारलं ना की तुला काय घ्यायचं रक्षाबंधनला किंवा भाऊबीजला, मी सांगत असती ज्या आवश्यक गोष्टी आहेत आपल्याला घरात नाही आहेत, पण त्या आहेत, लागणार आहेत आपल्याला. आणि ते घरातून घ्यायचं म्हटलं तर स्वतः घेताना ते म्हणजे फालतू खर्च वाटतो. तर तशा गोष्टी मी त्याच्याकडे सांगत असते. आणि हा माझा छोटा भाऊ आहे बघा, माझ्यापेक्षा दोघंही छोटे आहेत, तर हा आमचा सगळ्यात छोटा भाऊ आहे. आणि त्याने काय गिफ्ट घेतलेलं आहे ते तुम्हाला पुढं दिसेलच. तर हे गिफ्ट असून मला <laughs> वर ओवाळणी पण असते बरं का, ताट रिकामं सोडायचं नसतं म्हणून. तर हे दरवेळेला झालेले. आणि आज कोणता टेक घेतला नाही, कारण दिवसभर फराळ बनवत होती, एका दिवसात बरंच काही फराळ बनवायचं होतं. तर ते तुमच्याशी शेअर पण केलं नाही, कारण खूपच गडबड होती.
एक मिनटं थांबा.
मैत्रीण येणार होती तर म्हटलं तिला पण वाढायला लागणार आपल्याला. दिवाळीचं जेवणच नाही बनवलं म्हणजे फराळ काहीच नाही झाला आणि दिवाळीला बोलवायचं आपण ते चांगलं नाही दिसत, म्हणून त्याच कामाच्या नादी लागली. व्हिडिओच्या आज कुठल्या नादी नव्हती लागली, पण आता म्हटलं दिवसभरात काही टेक नाही घेतलाय, किमान भाऊबीज तरी तुमच्याशी शेअर करावी. तर ही होती आमची साधी भोळी भाऊबीज.
ओ ओ ओ कपाचं सेट आणलंय.
तर मंडळी त्याच्यामध्ये ताटामध्ये भाऊबीजसाठी रिटर्न गिफ्ट काही नव्हतं बरं का माझ्याकडे. पण आमच्याकडे हे ताटामध्ये महत्त्वाचं काय असतं, करदुडे, खोबऱ्याची वाटी आणि पान सुपारी. तर तेच ठेवलेलं आहे मी. रिटर्न गिफ्ट आम्हाला काही घेणंच झालं नाही, कारण आम्ही कोणतीच खरेदी केली नव्हती यावर्षी दिवाळीची.
खोललेला आहे आता आणि आपण बघूया. म्हणजे मी बघितलंय ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओसाठी, तर आता फक्त तुम्हाला दाखवायला काढते ह्याच्यातून. एक नंबर क्वालिटी. दिदी जवळ घे ग फोन. आलं का ऐकायला?
सोडला तरी फुटणार नाही.
नको बाबा, रिस्क नाही घेत आपण. आपण रिस्क घेत नाही तसली.
बघ की काय होतंय.
नको बाबा, आपण रिस्क घेत नाही तसल्या. तर मस्त कप आहे बरं का, छान आहे, नाजूक साजूक एकदम, कलर बिलर एकदम मस्त आहे, छान आहे. तर हे गिफ्ट आपल्याला असतातच टॉप लेवलचे त्याच्याकडून. एकदम स्टँडर्ड टाईप दिसते. कपावरची डिझाईन पण स्टँडर्ड टाईप आहे, आहे का नाही तिथे?
येस.
तर मंडळी, तुम्ही म्हणत असाल की दिवाळीला आईकडे गेली नाही आणि इकडेच भाऊबीज साजरी केली, तर त्याची दोन कारण आहेत. एक तर माझी मैत्रीण घरी येणार होती तिच्यासाठी, आणि दुसरं कारण म्हणजे <laughs> माझ्या आईच्या गावात पण याच दिवशी भाऊबीजच्या दिवशीच एक मैत झालं होतं, मग त्यासाठी तिकडे जाणं आमचं रहित झालं. यावर्षी काय कळतच नव्हतं, सगळीकडे अडचणीच येत होत्या. तर त्यातून आपलं सणाला कसा गालबोट लावायचा म्हणून हे आपलं साध्या बाध्या पद्धतीने साजरी केलेली आहे आमची दिवाळी. आणि ती छोटीशी दिवाळी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही भाची आता मामाला ओवाळते, कारण मुलगा माझा मुंबईमध्येच होता आणि मग तिला म्हटलं तू पण ओवाळ मामांना. तर अशा पद्धतीने आमची दिवाळी साजरी झालेली आहे. तर तुमच्याकडे कशी दिवाळी साजरी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू.